व्हिडिओच्या शेवटी एक छोटा मंत्र, मन शुद्ध असेल तरच बाळाचं मन निर्मळ होतं. हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण गर्भवती महिलेचं मानसिक स्वास्थ्य वाढवणाऱ्या 10 महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. पहिली टीप असेल ती म्हणजे दररोज ध्यान करा. आठवड्यातून एकदा योगनिद्रा करा. फक्त 10 ते 15 मिनिटाचं तुमचं श्वासावर जर लक्ष तुम्ही केंद्रित केलं तर तुम्हाला खूप शांत वाटतं, तुमचं मन शांत होतं. त्यासोबतच तुम्ही शांत संगीत ऐकू शकता. आणि गर्भसंवाद हा जो एक गर्भसंस्काराचा महत्त्वाचा भाग आहे, ते करण्यासाठी आधी मन स्थिर असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप असेल ती म्हणजे सकारात्मक विचार करा. चांगल्या ग्रंथाचं वाचन करा. चांगले ग्रंथ, गीता, रामायणातील मूल्यविचार, तसेच प्रेरणादायक कथा म्हणजे शिवाजी महाराजांची कथा असेल, संत तुकारामांची कथा असेल, विवेकानंदांचं चरित्र असेल, असं थोर व्यक्तींचं चरित्र तुम्ही वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. त्यामुळे काय होईल, मनात चांगले विचार येतात आणि मग चिंता दूर होते. त्यासाठी चांगल्या ग्रंथाचं वाचन करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची टीप असेल ती म्हणजे सकारात्मक संकल्प घ्या. दररोज तुम्ही स्वतःला आणि बाळाला उद्देशून एखादा संकल्प बोला. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर मी सांगते की मी शांत, मजबूत आणि प्रेमळ आई आहे, असा संकल्प तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता. आणि बाळासाठी माझं बाळ बुद्धिमान, निरोगी आणि आनंदी आहे, अशा आशयाचा संकल्प घ्यायचा आणि दिवसभर त्या संकल्पाचं पुनरुच्चारण करायचं असतं. चौथी महत्त्वाची टीप असेल ती म्हणजे संगीत थेरपीचा उपयोग करा. शांत संगीत, रागदारी संगीत, मंत्र, स्तोत्र, शुभंकरोतीसारखे मंत्र, रामरक्षा स्तोत्र यांचं ऐकणं मनाला शांती देत असतं. आणि हे जर स्तोत्र आपण म्हटले तर याचा परिणाम तरंगाद्वारे बाळाच्या मेंदूवर सुद्धा होतो. पाचवी टीप असेल ती म्हणजे निसर्ग संपर्क ठेवा. झाडाखाली बसणं असेल, बागेत फेरफटका मारणं असेल, सकाळचा सूर्यप्रकाश बघणं असेल, हे सर्व नैसर्गिकरित्या मन हलकं करतात. म्हणून निसर्गामध्ये आपण रमलं पाहिजे. सहावी टीप आहे ती म्हणजे चांगल्या व्यक्तींचा सहवास ठेवा. ज्यांच्याशी बोलल्यावर तुम्हाला चांगलं वाटतं, हलकं वाटतं, अशा लोकांशी संवाद ठेवा. नकारात्मक लोकांपासून थोडं अंतर ठेवणंच हिताचं ठरतं, कारण नकारात्मक लोक सतत नकारात्मक बोलतात आणि आपली चिंता वाढवत असतात. म्हणून पॉझिटिव्ह बोलणाऱ्या लोकांशी आपण संपर्क ठेवला पाहिजे. नकारात्मक लोक असतील तर वेळीच त्यांच्यापासून दूर झालं पाहिजे.
त्यानंतर सातवी महत्त्वाची टीप असेल ती म्हणजे मनातील भावना लिहा. फिलिंग जर्नल ठेवा. आपल्याला काय वाटतं आहे, भीती वाटते आहे, आनंद वाटते आहे, चिंता वाटते आहे, काय फिलिंग आहेत, कधी कोणाबद्दल आपल्याला राग येतो, ते सरळ आपण एका वहीमध्ये, एका डायरीमध्ये लिहून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, आपलं मन मोकळं होतं. व्यक्त व्हायला आपण शिकलं पाहिजे. व्यक्त जर व्हाल तर तुमचं मन लगेच मोकळं होईल. त्या भावना जर मनात कोंडल्या गेल्या तर त्याचा मनाला खूप त्रास होतो. त्यानंतर आठवी टीप असेल, स्वतःला वेळ द्या. ही महत्त्वाची टीप. मी टाईम. आपलं आवडतं काहीतरी करा. वाचन असेल, हस्तकला असेल, चित्र काढणं असेल, आपण स्वतः तयार होणं असेल, यामुळे काय होतं, मन प्रसन्न राहतं. मी टाईम, मला वेळच नाही, मी जॉब करते, मला वेळच मिळत नाही, असं मुळीच करू नका. स्वतःसाठी वेळ काढा, तो तुमचं मन प्रसन्न ठेवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर नवी टीप असेल, शरीराची काळजी घ्या. तीच काळजी मनासाठी आधार ठरते. त्यामध्ये पाणी पिणं असेल, संतुलित आहार घेणं असेल, पुरेशी झोप असेल, योगाभ्यास असेल, प्राणायाम करणं असेल, त्यामुळे शारीरिक तणाव कमी होतात आणि मनसुद्धा शांत राहतं. आणि दहावी टीप असेल ती म्हणजे गर्भसंस्कार क्रियेमध्ये सक्रिय सहभाग घ्या. गर्भसंस्कार क्लासमध्ये घेतल्या जाणारे गर्भसंवाद, मंत्रोच्चार, प्रार्थना यात मनपूर्वक सहभागी झालं तर तुम्हाला ते मानसिक आरोग्यासाठी खूप उपयोगी ठरतं. मानसिक आरोग्यासाठी पोषक वातावरण निर्माण करतं. व्हिडिओच्या शेवटी एक छोटा मंत्र, मन शुद्ध असेल तरच बाळाचं मन निर्मळ होतं. म्हणून आईचा आनंद, तिची शांती म्हणजेच बाळाचं पहिलं शिक्षण आहे. म्हणूनच आपण म्हणजे गर्भिणीने आपल्या मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ह्या सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे. त्यामुळे बाळाची वाढ चांगली पाहिजे असेल, बाळाचा शारीरिक, मानसिक, भावनिक विकास जर चांगला होऊ द्यायचा असेल तर आईचं मानसिक स्वास्थ्य उत्तम असणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एक आरोग्यदायी विषय घेऊन. धन्यवाद.